नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मोडनिंब बाजारातील गायींचे दर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मोडलिंबचा बाजार केवढा भरला आहे. तर मित्रांनो, आपण दर रविवारचा सांगोला बाजार, शनिवारी मोडनिंब बाजार, गुरुवारी बारामती बाजार असे सर्व बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर शेतकऱ्यांना घरबसल्या गायींचे दर आणि बाजार पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि आपल्याला घर बसल्या गायींचा बाजार पाहायला मिळेल. तर आज आपण मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. परितेवाडी.
परितेवाडी. किती वेळ येताचे?
दुसरे येताजे.
दुसऱ्या येताचे. कधी होईल?
काल.
काल होईल काय? किती दूध आहे आता इथं?
हं. अकरा बारा अकरा बारा.
अकरा बारा अकरा बारा. दाताला कसे?
साय जाते.
साय दाती. खाली काय आहे?
क कालवाड.
खाली कालवड आहे काय? किती किंमत सांगता हिची?
हिचा एक पाच.
एक लाख पाच हजार. फायनल किती द्यायचे?
नव्वदपर्यंत द्यायची.
नव्वद पर्यंत.
हं.
बरोबर. ही पुढची किती वेळ आहे?
हे पहिला रोय.
पहिला रो. कधी होईल ही?
हं. हे एक पाच दिवस झाले.
पाच दिवस. खाली काय आहे?
कोंड आहे.
खाली खोंड आहे काय?
हं.
दाताला कशी आहे?
साय जाते.
साय दाती.
हं.
बरोबर. किती दूध दूध किती देते आता ही?
दोन टायमाला तुम्हाला सांग अठरा भरत आहे.
दोन टायमाचा अठरा लिटर.
हं.
हिची किती किंमत सांगताय?
हिचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बरोबर, ठीक आहे. मित्रांनो, ही पहिला रो कालवड आहे, ही दुसऱ्या हिताची कालवड आहे. ही आपण या यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे, जर कोणाला पाहिजे असतील तर गाई चांगली आहे मित्रांनो, ही दुसऱ्या हिताची. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. परितेवाडी.
परितेवाडी. किती वेळ येताची गाई ही?
हं. हे तिसरे आताचे.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस. दुसऱ्या येताला किती पिळे?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर.
हं.
बरोबर. किती किंमत सांगता हिची?
किंमत तिची एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हं.
फायनल कितीपर्यंत होईल?
नव्वदपर्यंत.
नव्वद पर्यंत. कशा कशा या बोलीत देणार काही?
हं. हा,
कशा कशा या बोलीत देणार?
सड आणि अंग.
सड आणि अंग.
हं.
फायनल किती होईल म्हणला?
नव्वद.
नव्वद हजार.
हं.
बरोबर. किती गाय आणली त्या?
चार.
चार आहे त्या काय?
हं.
ही किती वेळ आहे?
हे पहिलं दोन दात आहे.
पहिल्यावर दोन दात.
हं.
ह्याला किती दिवस टाइम आहे अजून?
त्याला पंधरा द्या अजून.
पंधरा दिवस. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
त्याचं नव्वद.
नव्वद हजार.
फायनल कितीपर्यंत द्यायचा आहे?
ही ऐंशीला शेंडी लावून.
ऐंशीला शेंडी लावून द्यायचा आहे. दोन दात आहे काय?
हम्म हम्म.
बरं बरं. ही किती येताचे?
ही तुम्हाला सांगतो तिसरी आताची.
तिसऱ्या येताचे.
येईल कालवड आहे खाली.
कधी येईल हे?
हा, काल येईल.
काल येईल हे काय?
हम्म.
बरं बरं. किती दूध पे- चालू आहे हिचं आता?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
साठ.
साठ हजार. बरोबर. ही पुढची किती?
ही जर तुम्हाला सांगतो अं, दुसरं येत आहे.
दुसऱ्या हाताची आहे काय?
हम्म.
हिला किती टाइम आहे अजून?
टाईम आठ दिवस.
आठ दिवस.
हम्म.
पहिल्या रोला किती चालली आहे ही?
हे पहिल्यावर नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर. हिची किती किंमत सांगताय?
हे जर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
अं, अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव. बरं बरं. जर शेतकऱ्यांना गाया पाहिजे असल्या तर कुठं मिळतील?
हं? काय ना परिदेवाडीला.
शेतकऱ्यांना जर गाय परिदेवाडीला मिळतील. बरं बरं. कशा कशा या बोलीत गाया देताय तुम्ही?
सड आणि अंग.
सड आणि अंगाया बोलीत.
हम्म.
चालतं. मित्रांनो, यांनी या चार गायीं
फस वगैरे नाही किंवा काय नाही काय नाही.
चार गायींच्या किमती आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यांनी या चार गायी आणलेल्या आहेत. जर कुणाला गाय खरेदी करायची असतील तर अं, तुम्ही यांच्याकडून खरेदी करू शकता. दोन दात कालवड आहे मित्रांनो, पहिला रूप. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
तुंगत.
तुंगत. किती वेळाची गाय ही? दुसऱ्या हाताला. पहिल्या रोला किती चालली? बावीस लिटर दोन टायमाचं. किती किती दिवस टाईम आहे याला अजून? येईल काय? खाली काय आहे? खोंड आहे काय? कधी येईल? सकाळी येईल काय? बरं बरं. अं, किती दूध देते मला? बावीस लिटर. दुसऱ्या हाताचे आहे काय? किती किंमत सांगता याची? एक लाख पाच हजार. फायनल किती द्यायचे? पंच्याण्णव हजाराला फायनल द्यायचे. बरोबर. किती काय आणली त्या तुम्ही? तीन आहे त्या काय? ही किती येताचे? दुसऱ्या येताचे. हिला किती दिवस टाईम आहे अजून? वरचा दिवस चालू आहे. तर ही पहिला रोला किती पिळले? पहिला रोल चोवीस लिटर पिळले. बरोबर. ही जी काय किंमत सांगताय? एक दहा सांगताय. बरोबर. ही पुढची पहिला रो आहे. दाताला कशी आहे? पहिला रो सहा दात. किती दिवस टाईम आहे हिला अजून? वरचा दिवस. हिची किती किंमत सांगताय? एक लाख पाच हजार. बरोबर. ही कितीला द्यायचं फायनल? पंच्याऐंशी हजारापर्यंत द्यायचे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव अकरा सदुसष्ट ब्याण्णव चोवीस.
नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. लवळ.
कुठल्या?
लवळ.
लवळ. किती वेळात आहे ही?
पहिला रोय.
पहिला रो. दाताला?
चार दात.
दाताला चार दात. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. किती किंमत सांगतो याची?
एकतीस.
एक लाख तीस. फायनल किती द्यायचं आहे?
एक दहा.
एक लाख दहाला. मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे, तुम्ही बघू शकताय कालवड. आपण या शेतकऱ्याचा नंबर पण घेणार आहे. कालवड कसे तुम्ही बघून घ्या, एक नंबर कालवड आहे मित्रांनो.
त्याला दाव
त्या तिकडे कडेवर बांधा.
तर आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊया.
थोडी वेळ ही करत.
भया मोबाईल नंबर सांगे.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. एकच आणली का एवढी?
नाही, तीन.
ही किती येतात आहे?
ते बी पाहिलं रे.
पहिला रो. दाताला कसा आहे?
चार दात.
चार दात. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
येलय.
कधी वेल आहे?
काल.
काल. खाली काय आहे? खाली काय आहे?
कालवड आहे.
खाली कालवड आहे काय? बरोबर. किती दूध निघलं रात्री याचं?
आठ लिटर.
आठ लिटर. मित्रांनो, आठ लिटर काल वेलेली गाय रात्री आठ लिटर दूध दिलंय. बाया, याची किंमत किती सांगतोय?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे?
नमस्कार, बोला. परेदेवाडी.
परितेवाडी. किती वेळात आहे
ती तिसऱ्यांदा येली, ही पण तिसऱ्यांदा येली.
ही? तिसऱ्यांदा येईल काय?
हा, तिसऱ्यांदा येली.
किती दिवस झाले येऊन?
ही बुधवारी येली.
बुधवारी येईल. खाली काय आहे?
खोंड.
खाली खोंड आहे काय?
आणि ही तिला एक सड वासराला सोडून आता सहा सात निघतंय.
किती दूध चालू आहे याचं? एक सड वासराला सोडून सहा सात लिटर.
एका टायमाला सहा सात लिटर दूध निघतंय.
बरं बरं. किती किंमत सांगतो याची?
तिची ना पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर. फायनल किती द्यायची?
आपल्या हिशोबात एक देऊन टाकायची जरा.
ठीक आहे. अं, ही किती येत आहे?
ही बी तिसऱ्यांदा येली. ही काल सकाळी वेली.
तिसऱ्यांदा येईल.
हिला बी खोंड आहे. हिला बी रात हा
काल सकाळी येईल काय? बरं बरं. किती दूध चालू आहे याचं?
हिला काल सकाळी धारकाली बाजली पण आठ नऊ लिटर निघले. रात्री पण धार काढली ही जी, रात्री बी सात आठ निघले.
सात आठ निघले म्हणजे अं, किती दिवस झाले म्हणला येऊन? काल येईल?
ही काल सकाळी वेली.
काल सकाळी येईल म्हणजे सोळा लिटर दोन टायमात निघले म्हणायचं.
हा हा काल सकाळी आठ नऊ लिटर, रात्री बी सात आठ लिटर दूध निघले.
बरं बरं. चा अं, किती किंमत सांगतो हिची?
हिचं हे जे सांगायला नव्वद.
नव्वद हजार रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर सांगे.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
हां हां. मित्रांनो, ही दुसऱ्या हाताची गाय आहे. त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे.
कॅमेरा.
जर कोणाला गाय पाहिजे असतील तर यांना संपर्क करू शकता. कसा आहे आजचा बाजार?
अजून तर काय नाही, पण हल्ला ना दुधाला भाव वाढलाय, पण अजून काय बाजारात एवढं हे नाही, पण हाय बरा आहे, चांगला आहे, बऱ्यापैकी आहे.
हां हां, चांगला आहे. मग घेणाराला चांगला आहे, विकणाराला चांगला आहे?
दोघांना चांगला तसा म्हणजे, पण अं, घेणारा चांगला आहे.
घेणाराला चांगला आहे.
घेणाराला हा बाजार चांगला आहे.
दुधाला दर वाढलाय काय?
वाढलाय, पण अजून काय खाली चेअरमन हमला आणला नाही भाव.
द- म्हणजे अजून अंमलात आला नाही म्हणायचं.
हम्म वाढले आता.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? परितेवाडी. किती वेळ आहे गाई?
दुसऱ्या आता ये. किती दिवस टाइम आहे हिला अजून? वेलेले काय? खाली काय आहे? खाली कोंडा आहे. किती दिवस झाले येऊन? काल वेले काय? किती दूध आहे? दूध किती चालू आहे हिचं? दूध एका टायमाला आठ नऊ लिटर देते. किती किंमत सांगता हिची? किंमत किती किंमत सांगताय?
किंमत किंमत
एक लाख रुपये. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. शहात्तर वीस दहा पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. किती काय आणले त्या? दोन आहे त्या. ही किती येताचे? दुसऱ्या येताचे आहे. हिला किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. पहिल्या रोला किती पिळे? पहिल्या रोला किती पिळे? नऊ नऊ लिटर पिळे काय? दाताला कसे? दाताला दाताला सहा दात आहे काय? हिची किती किंमत सांगताय? किंमत एक लाख पाच हजार. ठीक आहे. तर मित्रांनो, यांनी दोन गाय आणल्या त्या. यांचा मोबाईल नंबर पण दिला आहे. जर कोणाला गाया खरेदी करायची असतील तर यांना संपर्क करू शकताय.